महानगरपालिका निवडणुकी अंतर्गत मतमोजणी करण्याकरिता केंद्रावर सर्व प्रकारे सुरळीत कामकाज सुरू असून गव्हर्नमेंट इंजिनिअरिंग कॉलेज येथे घडलेल्या घटनेवर पोलीस आयुक्त माहिती देतील अशी प्रतिक्रिया महानगरपालिका प्रशासक जी श्रीकांत यांनी माध्यमांद्वारे बोलताना व्यक्त केली.
छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेचं सार्वत्रिक निवडणूक याच्या मतमोजणीचा अ, आणि गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक कॉलेज आणि government engineering college, S F S आणि I T Garware I T private limited या ठिकाणी अ, सर्व प्रभागाचा एकाच वेळा आपण मतमोजणी सुरू केल्या आणि सर्व मतमोजणीच्या अत्यंत शांत पद्धतीने पार पडतायत. काही ठिकाणी लवकरच त्याच्या रुझान अ, म्हणजे लवकरच निकाल पब्लिश होणार. काही अ, जे जास्त कॅन्डिडेट्स असल्यामुळे त्याला वेळ लागतो आणि त्याला टाइम लागणार आहे. अ, विशेष करून सव्वीस, अठ्ठावीस आणि एकोणतीस. बाकी इतर जे ह्या ठिकाणी गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक कॉलेजच्या या ठिकाणी सर्व अ, प्रभागाचा तुम्हाला लवकरच निकाल मिळेल.
गव्हर्नमेंट इंजिनिअरिंग कॉलेजला लाठीचार्ज झालेला आहे.
त्याबद्दल अ, मान्य पोलीस आयुक्त त्या तुम्हाला विवरण देतील, परंतु माझा कर्तव्य आहे पहिले काउंटिंगच्या पूर्णपणे हे होणे. मान्य पोलीस आयुक्त ते प्रेसवर बोलतील. Thank you.